रात्रभर धोधो पाऊस पडल्यानंतर आज दुपारी दोन वाजेच्या दरम्यान पावसाने थोडी उघडीप दिली आणि यानंतर नाशिक शहरातील नागरिकांनी व तरुणांनी सरळ गोदाकाठ गाठला आणि या ठिकाणी गंगा गोदावरी नदीला आलेला पूर बघण्यासाठी मोठी गर्दी केली. यावेळेस ट्रॅफिक देखील जाम झालेली होती. अनेकांनी आपल्या कॅमेऱ्यामध्ये हे सर्व पुराचं दृश्य आहे हे टिपून घेतलेलं आहे. आणि दूध तोंड्या मारुती देखील बघा, या ठिकाणाहून आपण क्लोज करून जर का बघितलं तर मारुती देखील बुडालेला आहे. आणि ज्या ठिकाणी दशक्रिया विधी होता त्या ठिकाणी देखील रामकुंडावर पूर्ण जो मुकुट आहे तो फक्त उघडा आहे आणि सर्व भाग बुडालेला आहे. लहान मोठी जी मंदिरे आहेत ही देखील पूर्णपणे बुडालेली आहेत आणि भांडे बाजार, सराफ बाजार इत्यादी भागामध्ये सर्वत्र दुकानांमध्ये पाणी गेलेलं आहे. एक दोन टपऱ्या देखील वाहून गेल्याचे सांगण्यात येत आहे. आणि अनेकांनी सुरुवातीला जिल्हा प्रशासनाने माहिती दिल्यामुळे ज्या काही टपऱ्या वगैरे होत्या दुकाने ती सुरक्षित स्थळी अनेकांनी हलवली. त्यामुळे नुकसानाचं जे प्रमाण आहे ते थोडं कमी आहे, परंतु मोठा महापूर यावेळेस नदीला आलेला आहे. दुपारनंतर आता पावसाने उघडीप दिलेली आहे, त्यानंतरची परिस्थिती आपण बघतो. हा पूर बघितला का?
हो, खूप पूर बघितला. खूप रात्रीपासून खूप पाऊस चालू आहे आणि खूप मोठा पूर आलेला आहे, कारण खूप पा रात्रपासून सततधार पाऊस चालू होता, त्याच्यामुळे खूप मोठा पूर आलेला आहे. आणि आता बघायला आम्ही आलो आहे.
या या अगोदर असा पूर बघितला होता का?
नाही, याच्या अगोदर असं बघितलं नाही. यावर्षी खूपच मोठा पूर बघतोय. अं,
अरे दोन मिनिट.
आपले जीव चालले गंमत बघा.
दुकान में, हाँ, सब दुकान में.
काही काही तर मुद्दाम टपऱ्यात भरून दिलं.
NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, नाशिक येथून.